समी घटि ठहलसार मनी घटल नवरतो बाज़र भरियो अंगाने काळी मुडी जात्या लगन। आलं बसायचं घट म्हणलं की रातीच ठेवलं भगरीच पीठ म्हणून नाता कस आलं अजून बघा ना कुणाची वाटवाया जावा जावा बसल्या मी दयाता कबरी झिली मिली बेपस पापड्या करून घेतल्या कुरकुरीत शेंगदाण्याच्या पुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत आमटी केली बटाट्याची लयच बरबरीत नरड्याला आई ओस्तवर खाल्लय अनबाई झाली गरगरीत बाजगिर्याचा नाही लाडू गिरला ग माझ्या पैकी नव दिवसाचं नवरत्न ऐका त्याची कहाणी

खूप छान जोरदार टाळ्यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करायचे